तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सरासरी 3500 रुपयांचा भाव. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत उन्हाळ कांदा दरात वाढ. बाजार समितीत उन्हाळ कांद्याची मोठी आवक. तणनाशकाच्या भाववाढीने शेतकरी त्रस्त. महिनाभरातच 50 रुपयांची वाढ झाली. शासनाचे भाववाढीवर नियंत्रण असावे. शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, कृषी सहाय्यकाकडे अर्ज द्या. अतिपावसाने घटले उत्पन्न, परंतु मिळणारे अनुदान फारच तोकडे. वनस्पती वाढ नियंत्रकाची शेतात फवारणी गरजेची. कपाशी पिकासाठी कृषी तंत्रज्ञांचा शेतकऱ्यांना सल्ला. शेतकऱ्यांच्या खात्यात 1698 कोटी. केंद्र आणि राज्य सरकारच्या दोन्ही योजनेचा थेट लाभ. घर तुमचे पण भोवतालची जागा सरकारची. भोर तालुक्यात अनेक गावांमध्ये ड्रोनद्वारे मोजणीत अनेक घोटाळे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभाचा डबल धमाका. आमदार मकरंद पाटील यांच्या प्रयत्नांना यश. 2 वेळा कर्ज घेणारेही आता लाभार्थी. 11,000 शेतकऱ्यांना मिळणार 40 कोटी. हिवरे बाजार पारेगावची सौर ऊर्जेसाठी निवड. महावितरणाची योजना घरगुती ग्राहकांना 3 किलोवॅटपर्यंत 38-78 हजारांची सबसिडी. PM Modi शेतकरी व जवानांबद्दल एक शब्द देखील बोलले नाहीत, केवळ राजकीय भाषण, काँग्रेसची टीका. जळोची उपबाजारात डाळिंबास उच्चांकी 200 रुपये किलो दर. बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात डाळिंबाची आवक. लाडक्या बहिणींनो, बँक खाते तपासा, 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात. रक्षाबंधनपूर्वीच ओवाळणी, बुधवारी खात्यात पडले 2 हप्ते. आधार बँकसोबत लिंक असणे आवश्यक. हळदीच्या दरात घसरण सुरूच, चिंता वाढली, आवक वाढली. बांगलादेश मार्गे निर्यातीला अजूनही ब्रेक. मार्केट यार्डात हळदीची आवक वाढली. बाजार समितीत नवीन मुगाचा श्रीगणेशा, हरभरा दरात वाढ. सोयाबीनचे दर घसरले. 100 कट्टे मुगाची बाजार समितीत आवक. 446 लाभार्थ्यांच्या हप्त्याचा मार्ग मोकळा. 70 लाखांचे अनुदान वर्ग. रमाई घरकुल योजना आचारसंहितेमुळे रखडली होती प्रक्रिया. हळद पिकाकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी 1950 हेक्टरची वाढ. उच्चांकी दरामुळे पेरा वाढला. शेतकऱ्याच्या वाटाणा शेतमालाला मिळाला 161 रुपये प्रति किलो भाव. सिन्नर बाजार समिती ठाणगाव येथे लिलावास प्रारंभ.
केडगावला कांदा व लिंबू तेजीत, दौंडला पालेभाज्या कडाडल्या. गेल्या आठवड्यापासून कांद्याची मोठी आवक. शेतकऱ्यांचा माल संपला, हरभरा 7,000वर. आता शेतकऱ्यांकडे माल नसल्याने व्यापाऱ्यांची चांदी. वांग्याचा दर 200 रुपयांपर्यंत वधारला. उत्पादनात घट झाल्याने बाजारपेठेतून वांगी गायब. लाल कांदा लागवडीत घट होण्याची चिन्हे. खामखेडा रिमझिम पावसाने जीवदान, विहिरींच्या भूजल पातळीत वाढ नाही. पोळ कांदा लागवड होते ऑगस्टमध्ये. खतावरील लिंकिंग सुरूच, कृषी विभागाची डोळेझाक. शेतकरी व विक्रेत्यांना आर्थिक भुर्दंड, कृषी विभागाच्या भूमिकेचे आश्चर्य. पीक नुकसानीच्या 34,000 तक्रारी प्राप्त. सर्वेक्षणाचे काम कासवगतीने सुरू. हवालदिल शेतकऱ्यांना कधी मिळणार मदतीचा हात? पीक विम्यासाठी 2.60 लाख अर्ज. शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला, तूर 10,000वर. शेतकऱ्यांनी राखून ठेवलेल्या सोयाबीनलाही दर मिळाला नाही. हिरवी पिके पडतायत पिवळी, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे ढग गडद. उत्पन्नावर होणार परिणाम, पीक वाचवण्यासाठी धडपड सुरू. ई पीक पाहणी ॲपवरील नोंदणीची अट रद्द. जाचक अटींमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित. देवसरी येथील शेतकऱ्यांची निवेदनातून मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.